वडशिंगी येथून प्रवासी वाहतूक करणारा ॲटो चोरीला. जळगाव जामोद तालुक्यात चोरीच्या घटना कमी होताना हे चित्र सध्या तरी दिसलं नसून दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी प्रवासी वाहतूक करणारा ॲटो चोरून नेल्याची घटना समोर आली. तालुक्यातील ग्राम वडशिंगी येथील आपल्या ॲटोनं जळगाव ते वडशिंगी येथे प्रवासी वाहतूक करणारे अनंता भिकाजी सावंत, वय वर्ष एक्केचाळीस, राहणार वडशिंगी ही दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी प्रवासी वाहतूक करून ॲटो घराच्या समोर उभा करून ठेवतात. परंतु पंचवीस फेब्रुवारी रोजी घरासमोर रस्त्याचं काम सुरू असल्यानं त्यांनी आपला ॲटो क्रमांक एम एच अठ्ठावीस टी अठ्ठावीस चौदा हा रात्री गावातीलच अमोल मानकर यांच्या घराजवळ उभा करून घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी सात वाजेच्या सुमारास अमोल मानकर यांच्या घराजवळ ॲटो ठेवलेल्या ठिकाणी गेले असता ॲटो तेथे नव्हता. त्यांनी सगळीकडे शोधाशोध केली, परंतु ॲटो मिळून न आल्यानं शेवटी हतबल होऊन अनंता सातव यांनी पोलीस स्टेशन गाठून ॲटो चोरीला गेल्याची तक्रार दिली. ॲटो पांढऱ्या रंगाची पियाजो कंपनीची असून त्यांची अंदाजे किंमत सत्तर हजार एवढी आहे. त्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक भागवत उंबरहंडे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश हाडे करत आहेत.